नमस्कार, Sneha's kitchen मध्ये पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. पावसाच्या दिवसामध्ये मस्त चाळणीतले पदार्थ खायला आम्हाला आवडतात. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा. कुरकुरीत आणि खुसखुशीत अशी तेल शोषून घेणारी आणि चार पाच दिवस टिकणारी अळूची वडी कशी बनवायची ती मी आज बनवून दाखवणार आहे. चला तर मग आज दाखवते. दीड बाउल बेसन पीठ घेतलेलं आहे मी. अर्धा बाउल तांदळाचं पीठ, चिंच दहा ग्रॅम चिंचेचं रस काढून घेतलेला आहे. पाण्यामध्ये मी अर्धा तास भिजून ठेवलेलं होतं. त्याच्यामध्ये थोडं गूळ घालणार आहे मी. ओली कोथिंबीर, दोन चमचे तीळ, हळद एक चमचा, एक चमचा चटणी पावडर, एक चमचा मीठ, एक चमचा धन्याची पूड, एक चमचा जिऱ्याची पूड, एक चमचा एव्हरेस्टचा मसाला, अर्धी वाटी मी खोबऱ्याचा किस घातलेला आहे याच्यामध्ये आणि आलं लसूणची पेस्ट, हे सगळं घालून आता मिक्स करून घ्यायचं. थोडं थोडं पाणी टाकून, जास्त पातळ करायचं नाही, जास्त घट्ट पण करायचं नाही, मीडियम असं पीठ व्हायला पाहिजे, चांगलं पानांना चांगलं लावायला यायला पाहिजे. आता माझं पीठ झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. असं पातळ, असं एवढं पातळ पाहिजे, पानाला चांगलं लावायला मिळायला पाहिजे असं करून घ्यायचं. चवीनुसार तुम्ही मीठ घ्यायचं. हे बघा अळूचं पान किती हिरवगार आहे. असा काळा अळू घ्यायचा, पांढरा घ्यायचा नाही. काळा अळूचं देठ चॉकलेटी कलरचा असतंय, त्याचा देठ हा पाहू शकताय तुम्ही. असला अळू असेल तर तो चांगला अळू वड्या बनवायला. त्याच्या पाठीमागच्या भागाची अशी हे काढून घ्यायची.
अळू तुम्हाला बाजारमध्ये भाजीवाल्याकडे पण मिळू शकतंय. एक परात घेऊन त्याच्यामध्ये थोडं पाणी भरून घ्यायचं फुल, थोडं मीठ टाकायचं एक चमचाभर. आता पानं आम्ही स्वच्छ धुवून घेऊया. मीठ विरघळलेलं आहे. याच्यातलं मी एक पान घेऊन तुम्हाला दाखवणार आहे. हा पाठीमागचा भाग आहे, याच्यावरती पीठ लावायला येत नाही म्हणून तुम्ही हे असं लाटण्याने चांगलं हे करून घ्यायचं. हे बघा, याचा देठ आत गेलेला आहे. नंतर अळूवडी बनवताना तो फोल्ड करते वेळी वरती लागते म्हणून हे सगळं लाटण्याने हे करून घ्यायचं. असे मी पाच पानं करून घेतलेले आहेत. आता ह्याला मी तुम्हाला मिश्रण लावून दाखवणार आहे. जो गडद रंगाचा हिरवा भाग आहे तो खाली घालायचा आणि पाठीमागच्या बाजूने असंच मी चिंचेचं कोळ केलेलं आहे ते थोडं लावून घेते की हे जास्त इम्पॉर्टंट आहे. आळूला थोडी खाज येते त्याच्यामुळे चिंच लावायची. आणि ह्याच्यावरती मी हे मिश्रण लावत आहे. असे जास्त पण हे कर जाड लावायचं नाही, पातळ करून लावून घ्यायचं. जाड लावलं तर वडी नंतर मऊ बनते. असं सगळं पान चांगलं लावून घ्यायचं. एक पान झालेलं आहे माझं घालून. याच्यावरती मी दुसरं पान ठेवत आहे. त्याच्या उलट दिशेने हे पान ठेवायचं. याला पण चिंचेचा कोळ लावायचा. याच्यावरती पण मिश्रण लावून घ्यायचं. आता हे मी तिसरं पान घेते, हे त्याच्या उलट दिशेने लावत आहे.
चिंचेचा खोळ लावून घेते. तुम्ही किती पण पानांचं करू शकता. आता मिश्रण लावून झालेलं आहे. हे दोन्ही साडी दोन्ही बाजूनी असं परतून घ्यायचं. ह्या बाजूची पण टोक आहे ते परतून घ्यायचं. चारही बाजूनी व्यवस्थित हे करायचं, फोल्ड करायचं. परत त्याला थोडं पीठ लावायचं मिश्रण, आणि ह्याचा आता सारखा रोल करून घ्यायचा. घट्ट करून रोल घ्यायचा, पोकळ करायचं नाही, नाहीतर वडी नंतर कापतेवेळी हे होते, विस्कळते. हे आता माझी रोल झालेला आहे आळूवडीचा, तुम्ही पाहू शकता.
मी आता दोन रोल बनवलेले आहेत. आता हे मी एक पातेल्यामध्ये पाणी भरून ठेवलेलं आहे गॅसवरती गरम करायला, त्याच्यावरती ही चाळण ठेवणार आहे आणि बंद करून झाकून त्याच्यावरती पंधरा मिनटं असं ठेवायचं शिजण्यासाठी. आता अळूवडी झालेली आहे, बघा कशी मस्त झालेली आहे. आता थोड्या वेळाने थंड झाल्यावरती ती काढून घ्यायची, एक अर्धा तास ठेवायची आणि नंतर मग ती कापून घ्यायची. लगेच कापलं तर ती हे होते, कारण मऊ असते, म्हणून थोडा वेळ ठेवायचं थंड करण्यासाठी आणि नंतर कापून तळायला घ्यायची.
तुम्ही बघू शकता रोल थंड झालेले आहेत. ह्याच्यातला एक रोल घेऊन मी वड्या पाडणार आहे.
मी चाकूला तूप लावून घेतलेलं आहे, चांगलं कापायला मिळतंय म्हणून. आणि अशा पातळ त्याच्या वड्या मारायच्या. तुम्ही पाहू शकता वड्या कशा झालेल्या आहेत. पीठ सारखं हे झालेलं आहे, शिजलेलं आहे. अशा पातळ वड्या पाडून घ्यायच्या, तळाला पण चांगल्या मिळतात आणि खुसखुशीत कुरकुरीत होतात.
तुम्ही पाहू शकता वड्या कापून झालेल्या आहेत, कशा मस्त दिसायलेत बघा. आता आम्ही ह्या फ्राय करून घेऊया. कढईमध्ये तेल घालून ठेवलेलं आहे मी, तेल तापलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी अळूची वडी घालत आहे. असं कडकडीत तेलामध्येच अळूची वडी घालायची. असंच दोन मिनिटांमध्ये लगेच परतवायची. त्याला बदामी कलर यायला पाहिजे, अशी तळून घ्यायची. बघा कलर येत आहे, किती छान दिसतात अळूवड्या. त्याच्यातलं आतलं पीठ भाजेपर्यंत चांगले तळून घ्यायची वडी. तर ह्या मी वड्या काढत आहे.
तुम्ही पाहू शकता अळूच्या वड्या कशा मस्त सु-, सुंदर खुसखुशीत कुरकुरीत अशा झालेल्या आहेत. तर तुम्ही हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि नक्की करून तुम्ही पहा. धन्यवाद.